सोलापूर-पुणे राष्ट्रीय महामार्गावर कांद्याचा ट्रक पलटी झालाय. रस्त्याच्या मध्यभागी हा ट्रक पलटी झाल्यानं वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे.
सोलापूर-पुणे राष्ट्रीय महामार्गावर कांद्याचा ट्रक पलटला. पाच ते सहा किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरहून बेंगलोरला ट्रक रवाना झाला होता. आज I I T J E E परीक्षा असल्याने विद्यार्थ्यांना ट्रॅफिकचा सामना करावा लागला. ट्रकमध्ये साधारणतः सहाशे पोती कांदा असल्याचं समोर आलंय. गाडीचे टायर फुटल्याने गाडी पलटी झाली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण वाहन चालक मात्र किरकोळ जखमी झालाय. दरम्यान पहाटे पाच वाजल्यापासूनच वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. पाच ते सहा किलोमीटर लांबपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी ट्रॅफिक पोलीस स्वतः कांद्याची पोती उचलत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
हा नमस्कार, मी पी एस I Pravin Parde, शहर वाहतूक शाखा सोलापूर. तर आज पहाटे पाच वाजता सदरचा कंटेनर जे आहे कांदा वाहतुकीच्या मालाचा तो पलटी झालेला होता. सव्वा पाचला आम्ही या ठिकाणी आलो. त्यानंतर मग सर्व जे वाहतूक होती ठप्प झालेली, सदरची वाहतूक काढून घेण्यात आली आणि सर्व्हिस रोडने सदरची वाहतूक केलेली आहे. आज I I T जीचाही ॲडव्हान्सचा पेपर आहे, त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचे हाल होऊ नयेत त्यामुळे दहा कर्मचारी आम्ही तैनात केलेले आहेत. तसेच हे कांद्याची वाहतूक जे होतं साधारण साधारणतः सहाशे गोण्या आहेत आणि ज्या व्यापाऱ्यांचा माल होता त्यांनी सोलापूरच्या व्यापाऱ्यांकडे दिला आणि सदर संबंधित व्यापाऱ्यांनी त्यांची लेबर लोक या ठिकाणी माल वाह करण्यासाठी पाठवलेले आहेत. आणि जो पलटी झालेला ट्रक आहे तर त्यासाठी दोन क्रेन हायवे राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडून आलेले आहेत. सदर त्यातील का गोण्या रिकाम्या होत्या तर ट्रक आम्ही साईडला घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
स्वतः तुमचे सहकारी पोतं उचलते, काय सांगाल तुम्ही?
सोलापूर सोला सेवा करणं हे आमचं कामच आहे आणि आमचे वाहतूकचे कर्मचारी असतील किंवा देशप्रेमी नागरिक आहेत ते स्वतःहून उत्स्फूर्तपणे मदत करत आहेत, त्यामुळे निश्चितच एक मनाला दिलासा देणारी एक गोष्ट आहे.